खंडेरायाच्यासाठी नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
थांब ना.
भक्तीत जीव माझा लागला गळाला, मल्हारी नावाचा अर्थ हा कळाला. कोमर भंडारी हाची वाटी, नाही भक्ती माझी खोटी. कोमर भंडारी हाची वाटी, नाही भक्ती माझी खोटी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
रडते काळीज माझं प्राण फुटे वाचा, वासा तोडला मी स्त्रीच्या बंधनाचा.
खंडेरायाच्यासाठी.
त्याचं नाव गोड ओठी, सदा राहतो माझ्या पाठी, त्याचं नाव गोड ओठी, सदा राहतो माझ्या पाठी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
स्वर्गाची सुंदरी जणू माझी बरी, सावली सावली धनगराची बानू माझी बरी. स्वर्गाची सुंदरी जणू माझी बरी, सावली सावली धनगराची बानू माझी बरी. माळसा बानूवरी जीव त्याचा सारखा, माळसा बानूवरी जीव त्याचा सारखा. मल्हारी, मल्हारी, दोन बायकाचा लाडका मल्हारी, दोन बायकाचा लाडका मल्हारी, मल्हारी. स्वर्गाची सुंदरी जणू माळसा माझी बरी, सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी. स्वर्गाची सुंदरी जणू माळसा राणी बरी, सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी. माळसा बानूवरी जीव त्याचा सारखा, माळसा जीव त्याचा सारखा. मल्हारी मल्हारी नाराज आहे वाटतं. दोन बायकाचा लाडका मल्हारी, दोन बायकाचा लाडका
भानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, भानुबाईचा लाडका,
मल्हारी, मल्हारी, मल्हारी,
म्हाळसाबाईचा लाडका.
मल्हारी. मल्हारी मल्हारी, दोन बायकाचा लाडका मल्हारी, दोन बायकाचा लाडका.
मल्हारी, दोन बायकाचा लाडका, मल्हारी, दोन बायकाचा लाडका.
टाळी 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 टाळी, हे टाळी वाजव. हा, त्याच्या रावळात बसला त्याचा जयघोष केल्याशिवाय जायच नाही. येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय हो.
हा, आता 10 मिनिटं जे उभे आहेत खाली बसा, इथली मधली खाली बसा, उठायच नाही आता. महत्वाची 10 मिनिटं. हे भारुड भारुड असतं काय, खूप महत्वाची 10 मिनिटं आहेत. ऐका, सुंदर असा संदेश तुम्हाला तुमच्या सर्व वारकरी बंधूपाशी आम्ही पोचवत आहे. हे भारुड भारुड असतं काय, डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. मध्ये जे महिला आहे 10 मिनिटं थांबा की जरा. मराठी कळतं का तुम्हाला? थांबा जरा, खाली बसा. ए मावशी खाली बस. हा, 10 मिनिटं खास तुमच्यासाठी. हा, नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ चराचर. ईश्वरानं भगवंतानं दिलेला देह नासकाय कुचकाय आणि एक दिवस हे विश्व सोडून जाणार आहे. जाणारा जीव माझं माझं म्हणून कितीतरी पैसा कमवतो, कितीतरी सोनं कमवतो आणि एक दिवशी या जीवाला जावं लागतं. अरे माणूस मेला माणूस मेला म्हटलं की त्याला शेवटची आंघोळ घातली जाते.
किती जरी मोठा करोडाचा बंगला त्या माणसानं बांधला ना मायबापानो, तरी त्याला शेवटची आंघोळ घराच्या बाहेरच घातली जाते. काय त्या बंगल्याचा उपयोग, काय त्या घराचा उपयोग? ज्या माणसाने काबाड कष्ट केलं, पैसा कमवला, सोनं केलं, कपाटात ठेवलं आणि एक दिवशी तोच मनुष्य मेला, या समाजानं त्या मनुष्याला तिरडी झोपवलं, मेलेल्या माणसाचा हात सुपात घातला. असं म्हणतात अन्न हे परब्रह्म आहे. अन्नाची शपथ घेऊन सांगतो, आईच्या उदरातून जसा आलो तसाच निघालो. शास्त्र म्हणून तुमच्या तोंडात एक सोन्याचा मणी आणि एक तुळशीचं पान घालतात. असंच असतं ना तुमच्या भागाला वारकरी? वारे दुनिया. ज्या माणसानं काबाड कष्ट केलं, पैसा कमवला, सोनं कमवला, तोच मनुष्य मेल्यानंतर या समाजानं त्याच्या तोंडात फक्त सोन्याचा मणी तुळशीचं पान घातलं. लाज वाटली मला, मनुष्य जन्माला आलेल्याची लाज वाटली. माय बापानो, एक वाक्य सांगतो, वाक्य आवडलं तर जरूर टाळी वाजवा, नाही तर शांत बसा, पण वाक्य जरा बारीक ऐका. मरत्या समयी तोंडात तुळशीचं पान घालण्यापेक्षा, माय बापानो, मरत्या समयी तोंडात तुळशीचं पान घालण्यापेक्षा उभ्या आयुष्यात तुळशीची माळ गळ्यात घाला आणि माळकरी व्हा. एवढंच भारुडाच्या कार्यक्रमातून सांगायचे. होय होय माळकरी आणि पाहे पाहे रे पंढरी. अरे कितीतरी पिढीचं पुण्य लागतं तेव्हा गळ्यात तुळशीची माळ येते. आणि ज्या कुटुंबात तुळशीची माळ घालणारा कार्यकर्ता असतो ना, त्याच्या 10 पिढीचा उद्धार झाल्याशिवाय राहत नसतोय. तुळशीचं पावित्र्य आहे, तुळशीचं महत्व आहे. 10 पिढ्या त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नसतो. मायबापांनो, आज तरुण वर्ग खूप आहे. पोरांनो, तुम्हाला तुमची जन्मदाती आई आणि आपला बापच कळला नाही. काय असते आई? अरे अ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोन्हींचं मिलन म्हणजे आई असते. आई काय असते? ऐका, आई काय असते? जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेस लागे जरी पायाला, पाणी आईच्या डोळ्याला. ठेस लागे जरी पायाला, पाणी आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ओ अरे केवढा उपकार तुमच्या जन्मदाती आईने केला, केवढा उपकार तुमच्या बापाने केला. भगवंताला, ईश्वराला तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरी जाता आलं नाही ना, म्हणून त्यानं आई आणि बापाची निर्मिती केली, आई बापाची निर्मिती केली. युगे 28 उभा कुणासाठी? चंद्राला वळसा घालून आली चंद्रभागा, शंकराच्या जटेतून उसवून आली भीमा. नचे बोलीला नचे हालीला नचे सोडिले मात्या पित्याला. पुंडलिकानं आई वडिलाची एवढी सेवा केली, वैकुंठ सोडून युगे 28 पंढरपुरात पांडुरंग उभे आहेत, ज्याच्या दर्शनाला तुम्ही चाललात. मित्रांनो, आपल्या आईची आपल्या वडिलाची एवढी सेवा करू नका, पण कधीच आपल्या आईला आणि आपल्या बापाला वृद्धाश्रमात पाठवू नका, वृद्धाश्रमात पाठवू नका. जा त्या वृद्धाश्रमात बघा, त्या वृद्धाश्रमातल्या आईचा आत्मा काय म्हणतोय. भूक लागत जीव तळमळतोय, सांगू तुम्हाला कसा हो. भूक लागत जीव तळमळतोय, सांगू तुम्हाला कसा हो. पाण्यामधला मासा काढता तळपळतोय हो तसा हो. पाण्यातला मासा जमिनीवर काढल्यानंतर जसा तट्टा तट्टा उड्या मारतो ना, असा त्या वृद्धाश्रमातल्या आईचा आत्मा आपल्या पोरासाठी, सुनेसाठी, लेकीसाठी उड्या मारतोय. महाराष्ट्रातली वृद्धाश्रम बंद करा. प्रत्येक पोरानं आपल्या आईचा आणि आपल्या वडिलाचा ईश्वर समजून सेवा करा. अरे या वारीला जाण्यापेक्षा घरातल्या दोन भगवंताला पूजा. भगवंत कधीच तुम्हाला कुठली गोष्ट कमी पडून देणार नाही. आशीर्वाद पांडुरंगाचा तुमच्या मागे असेल. मायबापानो, कधीच एखाद्या लहानशा लेकराची आई मरू नये रे. अरे लहानशा काय, तुमच्या माझ्या जीवनातली जन्मदाती आई जाते ना, आठवा तो दिवस ज्या दिवशी जन्म देणारी आई आपल्याला सोडून जाते. बसलेल्या मायबापांनी डोळे माझ्याकडे करा आणि आपल्या डोळ्यापुढे फक्त आपली जिवंत आठवा मयत आई आणा, डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. ऐका, ज्या दिवशी जन्मदाती आई आपल्याला सोडून जाते ना, तो दिवस ऐका. सोडून या गेली आई आम्हा लेकराला, सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला.
कॅमेरा नाही भेटले.
आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई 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 आई, सोडून या गेली आई आम्हा लेकराला, सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कोणाला? आई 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 आता म्हणू मी कोणाला? आई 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 आता म्हणू मी कोणाला? दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, आई बापा सारखे दैवत नाही, आई बापा सारखे दैवत नाही. सोडून या गेली आई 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 आई, सोडून या गेली आई आम्हा लेकराला, सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू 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 मी कोणाला? ज्या दिवशी जीवनातली आपली आई आपल्याला सोडून जाते, आठवा तो दिवस. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. डोंगराआड गेलेला सूर्य उद्या दिसू शकतो पोरानो, पण माती आड गेलेली आपली आई आणि आपला वडील आपल्याला कधी दिसू शकणार नाही. आई वडिलाची सेवा करा. ज्या आईनं 9 महिने गर्भात वागवलं, आईनं आंबट खाल्लं नाही, आईनं तिखट खाल्लं नाही, ज्या बापानं फाटकी बन्यानं तुटक्या चपल्या घातल्या, तुम्हाला डॉक्टर इंजिनियर बनवलं, त्या आईला कधीच आणि त्या बापाला कधीच वृद्धाश्रमात पाठवू नका. पोरीनो, तुमचं माहेर कुठक्याव? जोपर्यंत माहेरात तुमचा बाप जिवंत आहे तोपर्यंत लेकीचं माहेर असतं. बघा, गावची यात्रा आली की बापाने पोरीला फोन करावा, तायडे अगं गावची यात्रा आली बर का ग, माझ्या लहानशा नातवाला घेऊन ये बरं. पोरीनं बापाला सांगावं, बाबा मी उद्याच निघते, अरे माझी लेक येणार आहे, माझी लेक येणार आहे. अख्ख्या गावात छाती ठोकणारा बाप असतो पोरीनो, बाप असतो. आणि ज्या दिवशी त्या बापाची लेक येते ना, नातवाला खांद्यावर घेऊन अख्ख्या गावात फिरतो बाप, माझ्या लेकीचं पोरग आहे, माझ्या लेकीचं पोरग आहे. 2 दिवस मुक्कामाला राहणारी लेक निघाय निघते. किती जरी मोठ्याच्या घरी पोरगी दिली तरी बापानं पिशवी उचलावी आणि पोरीला स्टँड पर्यंत घालवाय जावं. कष्टातले बटव्यातले 100 रुपये पोरीला काढून हातात द्यावं. पोरीनं म्हणावं, बाबा कशाला देता पैसे? बापानं म्हणावं, असू दे ग. बापाचं आणि पोरीचं नातच वेगळं असतं. पोरीनं बापाला म्हणावं, बाबा गेल्या सुट्टीला आले तेव्हा तुमची तब्येत चांगली होती, रानात काम करू नका बाबा, आम्हाला तुम्ही आयुष्यभर हवाय बाबा. बापानं गोड उत्तर द्यावं, अगं तायडे तुझा भाव एकटा आहे ग, माझ्या लेकाला माझ्याशिवाय कुणाचा आधार आहे? माझ्या पोरासाठी माझ्या जीवात जीव आहे, तो प्रेमाला कष्ट केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं या जगातला बाप आपल्या पोरावरती आणि आपल्या लेकीवरती नितांत प्रेम करतो, नितांत प्रेम करतो. अरे गाडी लांब जास तोपर्यंत त्या बापानं स्टँडवर उभं राहावं, बापानं पोरीकडे बघावं, पोरीनं बापाकडे बघावं. किती जरी लांब बापानं लेक दिली ना तरी बापासाठी पोरगी बोहल्या उभी राहते आणि माहेरी नांदाय गेल्यानंतर रोज बापाला फोन करते, बाबा गोळी खाल्ली का? थंडीचे दिवस आहेत, अंगाव घ्या. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली लेक आपल्या बापाला जपते बरं, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली लेक बापाला जपते. तुमच्या डोळ्यातून अश्रू काढायचे नव्हते मला, पण आज या तरुणांना आपल्या आईचं आणि वडिलाचं महत्व कळलं पाहिजे याच्यातही हा विषय काढला. आज बसलेल्या मायबापांच्या डोळ्यात पाणी आलं. मला खरंच वाटलं महाराष्ट्रातले अजून आई वडील जिवंत आहेत बरं. अरे आईचं बापाचं मुलीचं प्रेमच वेगळं असतं. असं तुम्ही माय मी तुमचं लेकरू, तुम्ही माय मी तुमचं लेकरू. दाताखाली जीभ गावली म्हणून कुणी कधी बत्तीशे पाडत नसतं. चुकून 2 तासात एखादा वेडावाकडा शब्द गेला असला तर आईच्या अंतकरणानं मला आणि माझ्या कलाकाराला माफ करा. भवितव्यात तुमची माझी कधी गाठ पडेल असं मला कधीच वाटत नाही, कारण ईश्वरानं दिलेलं आयुष्य एका फुलासारखं आहे मायबापानो. एक फुल सकाळी उमलतं, सगळ्या जगाला सुगंध देतं. ज्या फुलाचं भाग्य असतं ते फुल भगवंताच्या दारात जातं, पण कुणा फुलाला भाग्य नसतं ते फुल कुणा मैतीला जातं. असं ईश्वरानं दिलेलं मला आणि तुम्हाला आयुष्य आहे. कधी त्या भगवंताचं मला बोलवणं येईल आणि मला जावं लागल सांगता येत नाही. तुमच्या लेकराचा, तुमच्या मुलाचा शेवटचा तुमच्या चरणावरती हा नमस्कार करतो. तुमच्या मुलाला एवढाच आशीर्वाद द्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मला जाऊ द्या. बापाचं, लिकीचं, पोराचं नातं काय असतं ते माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांना कळून द्या. एवढाच आशीर्वाद तुमच्या लेकाला द्या. याच साठी केला होता अट्टहास. भैरवी खाली बसा, काय नियम माहित आहेत का नाही? भैरवी खाली बसा पटकीनी. याच साठी केला होता अट्टहास, दिस शेवटचा गोड व्हावा. शेवटचा दिवस गोड होण्यासाठी आपण काबाड कष्ट करतो, तेव्हा या जीवनाचा शेवट गोड होतो. आज कार्यक्रमाचा शेवट गोड करूया. ऐका सुंदर अशी भैरवी, झाला शेवट हा गोड. भैरवीत कुणी उठून जायचं नसतं, लक्षात ठेवा, नियम असतात. ऐका सुंदर अशी भैरवी, झाला शेवट हा गोड. आ झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड.
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड.
देवा पुरवा विणे खोड, देवा पुरवा विणे खोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड.
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड.
एका चरणाची भैरवी घेतली.